हॅलो गाईज, मी आज Dr.Umesh Mundada यांच्या वतीने तुमच्याशी एक अतिशय खास आणि महत्त्वाचा विषय घेऊन आली आहे. वय वाढत गेलं की आपली ताकद, Stamina, जोश कमी होणं नैसर्गिक प्रक्रिया आहे. पण अनेक पुरुषांमध्ये ही गोष्ट केवळ शारीरिक नसून मानसिक तणावाचंही कारण ठरू शकतं. याच ठिकाणी आज आपण बोलणार आहोत अशा एका अत्याधुनिक, सुरक्षित आणि नैसर्गिक उपचाराबद्दल, पी शॉट्स. हा उपचार म्हणजे 40 नंतरही पुन्हा तरुणाईसारखी ताकद परत मिळवण्यासाठी एक प्रभावी मार्ग. अनेक रुग्णांनी याचा अनुभव घेतल्यानंतर फक्त शरीरातच नाही तर मनात आणि नात्यातही बदल जाणवला आहे. चला, आधी थोडं वास्तव पाहूया. 40 नंतर आपल्या शरीरात testosterone ची पातळी कमी होऊ लागते. जसं एखाद्या गाडीचं इंजन वर्षानुवर्ष वापरल्यानंतर त्यात घर्षण वाढतं, पार्ट्स झिजायला लागतात आणि त्याची कार्यक्षमता कमी होते, तसंच आपल्या शरीराचंही आहे. गाडीला सर्व्हिसिंग दिली की ती पुन्हा स्मूथ चालू लागते. तसंच पी शॉट्स आपल्या शरीराला त्याच भागात सर्व्हिसिंग देतो जे वयामुळे थकलेले आणि मंदावलेले असतात.